हृदयाचे कान करून ऐकायचं असतं. परिहार देताना एवढंच सांगेल, एकोणीसशे पंच्याहत्तर साली माझं वय अठरा वर्ष होतं आणि माझ्या गावात अखंड हरिनाम सप्ताह चालू होता. आणि त्या अखंड हरिनाम सप्त्यामध्ये याच विभागातले जर जुने जाणते हरिभक्त परायण कीर्तनकार कोणी असतील, हरिभक्त पांडुरंगबुवा आव्हाड यांचं कीर्तन माझ्या गावात चालू होतं. अठरा वर्षाचं वय तर कीर्तनामध्ये पुढे बसलो तर त्या महात्माचं कीर्तन ऐकता ऐकता त्या कीर्तनात त्यांनी घेतलेला अभंग आजही मला आठवतो. ऐसा ज्यांचा अनुभव विश्वदेव सत्य ते देवता देवात बसल्या का देवामध्ये येते जाते, सगळं चाललंय कशात तुमचं, चाललंय कशात?
देवात.
तुम्ही घाला लोटांगण, मी वंदेल न वंदेल याचे तर, आणि झाला जरी मोठा हरिभक्त तरी आम्हा काय याचे, मला काय घेणं देणं. अखंड जयाला देवाचा शेजार निंदी देवळात राहते, कार्य अहंकार गेला नाही. म्हणे मुक्ताबाई ऐक नामदेवा होय ब्रह्मनिष्ठ आणि तरीच श्रेष्ठ जगामध्ये एक ते ब्रह्मांडमध्ये करून घे आणि जगामध्ये श्रेष्ठत्व प्राप्त करून दे. मुक्ताबाईचे शब्द लागले आणि नामदेवाला तो देव विसोबा खेचराकडून पाहून गेला. नामदेवराय भक्त कोणाचे आहेत?
पांडुरंगाची.
वैष्णव आहेत ना. भक्त कोणाचे आहेत? अरे विठ्ठलाचे आहेत. प्रेमाने नर सोनार कोणाचे भक्त आहेत? शंकराचे. राहतात कुठं दोघं? पंढरपुरात. हे त्याच्या देवळात जात नाही, हे ते देवळात जात नाही. दोघे पंढरपुरात आहे. एक विठ्ठलाचा भक्त आहे आणि एक शंकराचा भक्त आहे. मी पहिला प्रश्न विचारतो, तो विठ्ठलाचा भक्त नामदेवराय, त्या नामदेवराला विठ्ठलाचं दर्शन कुठल्या देवळात झालंय?
शंकराच्या.
देऊळ कुठलं आहे?
शंकराचे.
औंढ्या नागनाथचं देऊळ कुठलं आहे? प्रेमाने बोला. भक्त कुणाचा आहे आणि विठ्ठलाचं दर्शन कुठल्या देवळात आहे?
पांडुरंगाचा.
अरे होटे होटे प्राण्या वेडा के काय, अरे देवावर पाय देवा पाय तो बसला, लाज वाटते का तुला? हे प्रश्न नामदेवराचे. उठी उठी प्राण्या वेडा के काय, देवावर पाय ठेवले. ते म्हणतात देव नाहीत ऐसे कोठे आहे स्थळ विचारून पाहिना, जिथं देव नाही तिथं पाय ठेव. प्रेमाने बोलात. कुठं ज्ञान झालं?
औंढ्या नागनाथ.
औंढ्यानाथलं मंदिर कोणाचं?
शंकराचे.
शंकराचं. आणि नरसरून कोणाचे भक्त आहेत?
शंकराची.
आणि भक्त त्या शंकराचं दर्शन कुठं झालं?
पांडुरंग.
विठ्ठलाच्या देवळात. प्रेमाने बोला. आज माझा गुरु एवढं सांगतो, हरी आणि हर एका वेलांटीचा फेर पडी वेलांटी काढून टाकतो. गुरु म्हणतो हे बघून घे, ब्रह्म दिसे उघडे. मग म्हणतो बघ ना, बघून घे, बघून घे. आणि बघण्याचा अधिकार तुला आहे, बघण्याचा तुला अधिकार आहे. सांगतात म्हणून म्हणलं मुमुक्षत्व जाणण्याची इच्छा तयार झाली पाहिजे. पण काही काही लोक नाही, किती सांगा, मी परवा दिवशी सांगताना उरणमध्ये बोललो, प्रेमाने बोला. चार पोरं सत्संगला येत होते आणि बाप यायचा नाही. बापान लय विचार केला, पोरांनी लय विचार केला, बाप वाया जाईल, असंच मरल, नरकवासात जाईल, गर्भवासात जाईल. कळवळ आहे, जी प्रेम आहे, बाप वाया जाऊ नाही ते, नरकवासात जाऊ नये. मुलं प्रयत्न आहे, बाबा तुम्ही सत्संगला एकदा तरी चला. सत्संग म्हणलं की ते म्हातारी शिव्या घालायचं, तेवढं सोडून बोल. ते कथा कीर्तन भजन प्रवचन वारीतलं मला काय सांगू नकोस, ती यायचंच नाही सगळं. मुलांनी लाख विचार केला तर करायचं काय, करायचं काय, आणि अंतिम स्टेप आली, कळो येईल अंतकाळी. प्राण प्रयाणाच्या वेळी आपण आयुष्यात काय केलंय हे तिथं दिसल तुम्हाला. परतची विनंती केली पण ते तयार होत नाही. मुलांनी विचार केला, कडक नगर संतान म्हणतात की जसं राजा मेळ्यात नाव घेतलं होतं नारायण, म्हणलं बापाने बाई असं काहीतरी नाव घ्यावं म्हणून काय केलं, भरपूर गव्हाचं उत्पन्न झालं होतं आणि घरामध्ये पोत्यावर पोते रचून ठेवली होती एकावर एक. आणि पोरांनी म्हटलं आपण वरचं पोतं फोडलं, गहू सांडतील, खाली गहू सांडतील, सांडल्यानंतर तरी म्हातारं बघल आणि बघितलं म्हणत शिवा शिवा तर म्हणाल का नाही, प्रेमाने बोला, कमीत कमी मारताना शिवा शिवा तर म्हणेल का नाही. आणि मुलाने काय केलं, ते आजोबा म्हातारं बाजूला खाटवर पडलं होतं आणि वरचं पोतं फाडलं, जसं गहू खाली सांडायला लागलं त्या म्हाताऱ्याने किलकिल्या डोळ्याने पाहिलं आणि म्हणला मूर्खांनो बघता काय, ते गहू सांडतात त्याला टाक मारा टाक मारा. प्रेमाने बोला. संत जयाचे वाचे पुढे माझे, हे नाम नाचत असे माझे, ते सहस्त्रवरी जन्म घेईजे. एक वेळा नामाने म्हणतात, अरे हे माझं जे नाव आहे ना, हजार जन्म घे तेव्हा एकदा मुखात येईल. प्रेमाने बोला. ते नाम आज माझा गुरु घेऊन आलाय. ते नाम ते नामीमध्ये घेऊन जाते. रस्ते विचारू नका, जायचंय तेवढं ठरवा. प्रेमाने बोला. आमचे शैलेश महाराज बसले तिथं. एक पोरग घरातून निघालं आणि आलं आणि त्याला तीन रस्ते लागले. मोठा प्रश्न पडला, हे रस्ता कुठं जातो, हे कुठं जातो, हे काही कळा त्याला. ज्या गावाला बरेच घर म्हणतात लोकांना गावाला जायचं असतं, गावाचं नाव माहिती असतं पण गावाचा पत्ता नसतो कुठे माहिती आहे. प्रेमाने आपलं बी तसंच आहे, देवाचे नाव माहिती आहे पण देव कुठे माहितीच नाही. प्रेमाने बोला. कोणी गावी आहे हे माहित नाही, पण गाव देव आहे एवढं माहिती आहे आणि देवाला शोधाय बाहेर निघतात. तसं ते पोरग गावातून निघालं, तीन रस्ते लागले. आता तीन रस्ते लागले, त्याला प्रश्न पडला, आता कुठल्या रस्त्याने जाऊ, ज्या गावाला जायचंय तर रस्ता कुठला माहित नाही ना. आणि त्या ठिकाणी तिथे एक नव्वद वर्ष आजोबा बसले होते. आजोबाला नमस्कार म्हणला, आजोबा खरं सांगा हा रस्ता कुठे जातो, हा कुठे जातो, हा कुठे, त्याने विचारलं. विचारल्यानंतर त्या आजोबाने काय ऐकलं नाही, त्याला वाटलं बहिरे असतील, नव्वद वर्षाचं वय ऐकायत माझं मोठे बोला, आजोबा आम्ही तुम्हाला विचारतो की हा रस्ता जातो कुठे, तरी उत्तर दिलं नाही. मोठ्याने ओरडून, बाबा अहो मी तुम्हाला विचारतो हा रस्ता जातो कुठे. बाबांनी वर पाहिलं, म्हणलं मला विचारलं काय, म्हटलं तुमच्याशिवाय इथं आहेच कोण, कुणाला विचारावं हे बी कळायला पाहिजे. प्रेमाने मला बाहेराला विचारून काय फायदा आहे सांगता.
मला विचारलंस, मग तुम्हाला म्हणलं काय विचारलं? मी तुम्हाला एवढंच विचारलं की हा रस्ता कुठे जातो. मी काय विचारलं की हा रस्ता कुठे एवढंच मला पाहिजे होतं ना. त्या आजोबाने त्याच्याकडे पाहिलं आणि हा जाणवलं, बाळा गेली चाळीस वर्ष झाले या नाक्यावर मी बसतोय. किती वर्ष? चाळीस वर्ष. रस्ता अजून कुठे गेलाच नाही. प्रेमाने रस्ता कुठं जात नसतो, रस्ता जाग्यावरच असतो. रस्ते जातात का हो? हा, मग तरी आपण हा रस्ता कुठे जातात, तर रस्ता कुठे जातो का हो? पण मला सांगा, मला काय ठरवायचंय? अरे रस्ता कुठं जाऊ विचारला, तुम्हाला कुठं जायचं ते विचारा. प्रेमाने बोला.
वा वा वा.
रस्ता विचारा, आपल्याला जायचं कुठे? आने की बाट कौन, जाने का घाट कौन, कौन में कौन समाय. अरे इतनी कुछ बात मालूम नहीं तो काय कोण कशाला म्हणून जन्माला आलायस?
या बातमीचे प्रायोजक आहेत Sita Motors Service and Spares. आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामे काळजीपूर्वक व योग्य दरात केली जातील. आमचा पत्ता: जुना चांदोली रोड, सिद्धिविनायक वजन काट्या शेजारी, चाळीस बंगला, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संपर्कासाठी क्रमांक पंच्याण्णव एकसष्ट त्र्याहत्तर छप्पन्न सदुसष्ट.